नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज अचानक ठरलं आणि घरनं आता आलोय. आत्ता आपण कराडमध्ये कराडमध्ये आत्ता अशा ठिकाणी कराडमधलं एक जुनं शिव मंदिर आहे, पावकेश्वर मंदिर म्हणून saidapur मध्ये. आपण आत्ता तिथे, आपण आत्ता त्या मंदिरात जाणार आहे. तुम्ही पाहू शकता मंदिराच्या आवारात आत्ता संध्याकाळचे सात वाजलेत आणि मंदिराच्या बाहेर एक बोर्ड पण लावलाय. खरं तर अशा गोष्टी आणि असे बोर्ड लावले गेले पाहिजेत मंदिरांचं व ऐतिहासिक.
शिव कोटेश्वरा हर हर भोले नमः शिवाय. शंभो शंकर नमः शिवाय, गिरिजा शंकर नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः.
असलं भारी वातावरण आहे. संध्याकाळचं आभाळ एकदम केशरी झालंय आणि मंदिरात महादेवाचीच गाणी लागलेत. मस्त वातावरण आहे. आता आपण दर्शन घ्यायला चाललो मस्त महादेवाचं.
हर ओम नमः शिवाय.
इकडून गाडी इकडून आमचं भाऊ जाऊन आले की परवा जयदीप माळे ना, ते दोघं चौघं गाडीतनं गेली उज्जैन तिकडून जाऊन आले.
नाही तयार आहे. हा का?
म्हणलं तू इकडून जाणार आहे, म्हणलं आम्ही इकडून जाणार. मी गाडी ठरवून गेलेलो ना. फायनल आहे म्हणलं तुमचंच तारीख कळणार नऊ आहे का एकवीस आहे का कधी आहे.
झाली झाली की आता झाली सगळी.
झाले एकदाच काय टेन्शन नाही, कधी दरवर्षी करायचं मग.
दरवर्षी फक्त श्रावणात केलं तर एक नंबर वाटतं.
एक झालं की सगळी आपोआप होते, एक झालं की बोल की. आता म्हणायला लागली आम्ही आलो आम्ही येणार आहे, आम्ही येणार आहे. म्हणलं बुकिंग करा. आता आता तुझ्या चाललंय.
दर्शन झालंय आणि आपण चंदन लावलाय. आत महादेवाच्या मंदिरात आल्यावर भस्म आणि चंदन लावणार नाही असं होणारच नाही. मंदिराचा आवार एवढं मस्त आहे आणि आजूबाजूला मंदिराच्या आजूबाजूला तटबंदी आहे. मंदिर एकदम मस्त आहे आणि मंदिराच्या बाहेर नंदी आहे. वातावरण एकदम प्रसन्न आहे. आज रविवार आहे, कायमच गर्दी असते आणि मी सुद्धा इथं पहिल्यांदाच आलोय. खूप वेळा या मंदिराबद्दल ऐकलं होतं पण येण्याचा कधीच योग आला नव्हता. ते महादेव काही बुलावा नाही आहे आता असं म्हटलं तरी चालेल. शेवटी महादेव का बुलावा आया और हम Pavkeshwar में आ गए. मंदिरात दर्शन झालं आत्ताच. आता आपण बाहेर येऊन बसलोय. आतमध्ये खूप गाणी लावलेत आणि त्यामुळं काही आवाज येणार नाही म्हणून आपण बाहेर येऊन थांबलोय. अशा एकदम जुनं मंदिर आहे पावकेश्वर. सक तुम्ही कधी आला कराडमध्ये सैदापुरात हे मंदिर आहे, तुम्ही नक्की या मंदिराला भेट द्या. आणि एवढं मन प्रसन्न करणारं मंदिर आहे. आतमध्ये शिवलिंग आहे, बाहेर नंदी आहे आणि मंदिराच्या बाहेर नगरखान्याच्या म्हणजे तटबंदीच्या बाहेर ही दीपमाळ आहे. आता आपण तिथं थांबलोय, त्या दीपमाळीच्या बाहेर बसलोय आपण. आतमध्ये आवाजामुळे काहीच आवाज नसता आला. आता खूप अंधार झालाय, आता आपल्याला घरी पण जायचं सातारला. अचानक यायचं ठरलं कराडला, त्यामुळं आलो इकडं आणि दर्शन पण मस्त झालं. आणि एकटाच आलो होतो. आता एक जण भेटला मित्र ओळखीचा, त्याने दोन तीन व्हिडिओ काढला सोबत, त्याने मोबाईल धरला, त्यामुळं ते व्हिडिओज काढता आल्या. आणि असा चला आपण जाऊयात पुन्हा साताऱ्याला.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. शंभो शंकर गिरिजा शंकर नमः शिवाय. ओम नमः.